याला पप्पी घेतली ना 500 रुपये देईल, 500 रुपये देईल.
नाही नाही नाही, याला याला.
तुला अगोदर तुझ्या कामना पूर्ण होते आणि चांगली दिखणी बायको भेटू दे.
बस झाला.
दाजी ना तू लग्न करीन तुमचं.
हा, करून टाका, करून टाका लग्न.
सौरभ नाही, सौरभ घरी आहे आज. सौरभ नाही आला आज. तो गोट्या आहे, गोट्या.
ए गोट्या माराल ती तुला.
मराठी पण नाही त्याला.
यायला तर. नमस्ते. मंदिर सोडा सोडा नाही, अरे मारती तुला, सोडा. अशी पोच करा.
कशी
अशी हा.
नोट दाखव का?
काम काम 25. साधा काम नाही वो, असा ना साधा काम नाही.
हा
हा नाही, साधं काम नाही.
नाही चालेल.
आई या आंबा चोरत होत्या का? हा, हे पोरं आंबा चोरतात तुझी. हा, पक्के चोर रे. घ्या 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 घ्या, जाऊ द्या, जाऊ द्या खाली, जाऊ द्या खाली, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या. आपटा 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 आपटा. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आम्ही चाललेलो आहे ekviraला, कारण माझी गाडी घेऊन चाललो नवीन मी ekviraला पूजे करायला. कारण खूप दिवस चालू होता माझा प्लॅन की ekviraला जाऊ. मग कसे बोलो गाडी आल्यावरती जाऊ मस्त. तर आता आम्ही 5-6 जण आहेत, अजून 4-5 जण होते पण ते काय पूर्ण उचलत नाही. तर आता मस्त जाऊ, पहिले गाडी बिडी पुसू आपली. आई आई पिसरे जरा जाऊ, चला गौऱ्या. आणि गौरवनी पण जॅकेट घातले माझ्यासारखा, आणि मिनी पण जॅकेट घातले मस्त, कारण पूर्ण रायडिंग करत जाऊ. तर चला पटापट जाऊ, पहिले गाडी पुसू आणि नंतर म्हणाले ekvira जाऊ. तर चला गाडी आता मी निघलोय ना, आमच्या पोरांना गाड्याचा हे झालंय म्हणून यांना बोललो मी की गाड्या घ्या. गोटा पण घेणार आया भुजा मी ऐकले ना. आपली हे बघा बंद केली.
मी कुठं नाही घेऊन गेलो आता, ना
जरा पेट्रोल कसं फुल भरलं म्हणून दाखवते मी.
मी माझी आणली.
तर चला आता निघू पटापट आणि मग डायरेक्ट तुम्हाला ekvira भेटू, नाही तर जाता आता घाटा बिटा मजा मजा करता जाऊ. ए हार सोड रे, चल हार चल. गौऱ्या बाईने मस्त जॅकेट घातले पुमाचा
टॉपचा.
250 रुपयाचा.
दाखव कुठं प्राईस.
तर चला काही निघू आता. मी H&Mचा घातले काही. तर चला काय आम्ही थांबलोय नाश्ता करायला. तर आता मस्त पनवेलमध्ये थांबलोय.
हे बघ, पाव घेऊनच बसलाय.
मॅगडी घेतले ना. KFC कुठे आपली?
KFC येते येते.
KFC येते ना आपली. तर मस्त इथं वडेपाव खाऊ जरा, नाश्ता करू, भजी बिजी सांगितले आता ना. जाऊ दर्शन घेऊ, नंतर निघताना मग जेवायला बसू कुठं तरी. आणि आता वाजला 10. तर आणि ज्यांनी पण आपली व्हिडिओ बघितली नसेल Instagramला लवकर जा आणि बघा. आणि जेवढे नवीन असतील सगळे लाईक करा का. खाला खाला रे, पाव लईच मोठा आहे रे, एवढं नाही संपणार रे कोणला. काय कुठे काय काय तर गाईज फायनल आम्ही ekviraला पोहोचलोय. हा बघा आपलं ekviraचं गेट आणि आता आतमध्ये जाऊ आपण. आणि बाबा एवढा ऊन आहे ना, लय डेंजर ऊन आहे. तर जरा आता इथं व्हिडिओ काढू आपण, त्यामुळे डायरेक्ट आपल्या पायथ्याशी जाऊ. तर चला काय पटापट आतमध्ये जाऊ आपण.
अरे कुठे चालले?
तर गाईज आता आम्ही आलोय सलून मध्ये. नेहमीप्रमाणे तुम्हाला माहित असेल इथं पावडर बिवडर टिका विका लावायचा, फ्रेश बिश होऊ जरा. त्याला दाखव दाखव खाली झोपडा दाखव जरा. मी मला का दाखवतो गोरा एवढा मी. तर काय चला फ्रेश बिश होऊ जरा, पावडर टिक्का बिका लावू जरा. बाबा अवतार बघ.
हे पाणी कुठे आहे?
समजा रे,
केस बघा, शॉक लागला का रे?
तोंड धुतोय. काकाला पैसे देऊन टाक ना तुम्हाला. जॅकेट घरात होणार ना?
नाही नाही.
यायचा फॅन बी बोलायचा काय करतो? जॅकेट पडत रे.
Foreigner कुठे आहेत? आले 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 झाला.
पुरी आल्या कुलू दे.
सौरभ नाही, सौरभ घरी आहे आज. सौरभ नाही आला आज. तो गोट्या आहे, गोट्या.
ए गोट्या माराल ती तुला.
मराठी पण नाही त्याला.
यायला अरे यार गाईज यार मराठी येत नाही साधी. हा?
कशी इंग्लिश बोलतोय, कशी इंग्लिश बोलतोय?
सौर्या सौर्या.
तू फॉरेनशी बोलतोय, ह्यो मला सांगायला येतोय. अरे तिकडे ब्लॉग घ्या जा तू.
हे काय होतं ते? ते काहीतरी सौर्या बोलला, सौर्या.
आम्ही घेतो. हॅलो नमस्ते. मंदिर सोडा सोडा नाही, अरे मारती तुला सोडा.
पावडर.
किती खुश झाला बोलतो, बोलते रील स्टार काय एवढं काले बोलते.
काय बोलले?
पावडर लावतो ना. बोल तुला काय बोलली करते काय बोलली तुला? तुला काय बोलली ती?
सोडा. हा बोलतो सौरभ घरी आहे.
हे तू दाखवत आहे, फ्रेश आहे.
नाही रे बाबा, चुपचाप आले लाव, हे लाव, काय पुन्हा करत बसतो मेंटल सारखा. घ्या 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 घ्या, जाऊ द्या जाऊ द्या खाली, जाऊ द्या खाली, जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या. आपटा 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 आपटा. तर गायचा चिकन झाले बघा मी. नाही याई पण बघा तयारी करा घेतली ज्या आईला, जसं की यांना पुरीच बघणार आहे ekviraला.
Foreigner पाठवतो बा.
तू अर्धा थोबड बघ आल्या गवड्या चाल ना पटापट.
हो गया ना. अरे वा, थोडा मेकअप करणार.
तर चला गाय मस्त गोरा झाला होता, फोटो वगैरे काढू आपण, दर्शन घेऊ पहिले आईचा.
घाण बघ त्याला तो जॅकेट.
नरम माकले. तर गाय आता आम्ही हार घेतले गाडीसाठी, तो हार काढून टाकला. आता हार नारळ घेतो इथून आपल्या खालच्या मंदिरावर तिथं देतो ekvira आईच्या पायाखाली. आणि मग तिथून आपल्या गाडीला हार लावून ना मग आपण वरती जाऊ ना, वरती मग ओटी घेऊ. तर चला पहिले मग खालच्या मंदिरात पाया पडू आपण, नंतर मग वरती जाऊ.
तर गाईला आपण हार घाला घेतला गाडीला, तो हार घालू मग.
स्वस्त.
गाई चला आता आम्ही मंदिर चढावा घेतलेला आहे आता मस्तपैकी.
त्याला चायनीज जातो ना रे एकदा तिकडे.
इथून मस्त व्हिडिओ व्हिडिओ शूट केल्या. आणि गौरव माझं जॅकेट खराब झाले म्हणून तो रडले, 200 रुपये जॅकेट खराब झालं.
रोज खराब आता.
काय कुठं काय कुठं काय कुठं काय काय अरे हट्ट.
काय काय थांब.
अरे मी मला रेडबुल पाहिजे. तर गाई चला आता मस्त रेडबुल बिलकुल पिऊ.
जा ना कुठे.
गाडी चालून थकलो, जायला मान बिन दुखायला लागली. आता मस्त जातो वरती.
कंबर दुखते का? कंबर
हा, कंबर दुखायला लागली. सगळ्यांची हवा टाईट झाले, कारण पहिलेच गाडी चालून ना आमची ना हालत खराब झाले उलट. तर चलो गाईस आता पटापट चढू वरती. माझी गाडी चालू पहिले हालत खराब झाले उलट.
पेट्रोल पी, पेट्रोल पी, पेट्रोल आहे ना हातात.
गाईच आता काकडा घाला म्हणलं मी मस्त की बघू.
द्या का पैसे?
हा पैसे दे ना, तू दे ना. ते हे घे ना, खैऱ्या बी घे ना, या खैऱ्या बी घे ना.
काय करतो कडे? घेतलात ना का तिकडे?
पुढे नेला का तिकडे?
पकड तो एक घेऊन. नाही ते दिले ते का?
तर गाई चला आता पण मस्त ओटी घेतली आता, साडी आहे नारळ त्याच्यामध्ये आईला चढवायला आता.
ह्याच्यात नाही.
तर आता पटापट जाऊ वरती, जाम दम लागले आता, घांबा किती आले उलट. डिस्काउंट आहे ना? फुल आहे का?
हा भाव आहे आपला.
<laughs>
एक गोळी डाली भाई के लिए मुंबई पूरा खाली.
बाबा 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 आईच्या गावात येतो चालून.
वा,
तर
काय काय करतोय काय नक्की तुझं म्हणणं?
गाईज फायनल पोहोचलो मी ekviraला.
अं? पण तू हे करतोय काय?
नवीन घेतलं
नवीन घेतला आयटमने गिफ्ट दिला ना ते?
काय ना पटापट काले आयटम बिटम नाही माझी.
नाही.
आकाश काढ होता माझे.
हा, कालपाट कसा कालपाटले बा, ऊन आला बा. एवढा घाणनाच न करू. करता कर, परत जा, परत जा, परत जा, जा ना. का आकाश अगं.
पूर्ण घ्या का?
ए घे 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 ना, घे. आला बघ, आला बघ, आला बघ, आला बघ, आला बघ. घे गलत. ekvira माते की आये जो. ए अरे आपल्या इकडे आहे, तिकडे आहे.
अरे कुठे आहे, कुठे आहे?
इकडे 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 चल. ekvira माते की आये आये. तर काय चला आता आम्ही चाललोय दर्शन घ्यायला. आणि आज जास्त गर्दी नाही, म्हणजे काही टेन्शन पण नाही. तर रविवारी पक्की गर्दी असते. मस्त काम झालं ना आपलं आज गुरुवार येतं.
तर काही शाळेचे पिकनिक पण आले इथं.
या या या.
हे आमचा नंबर आहे पाहिजे, आमचा नंबर आहे.
हे साईड कुठून आणला?
ए, कुठली शाळा आहे तुमची? शाळा कुठली आहे? कुठली आहे? हा, कुठं आली, कुठे?
स्वामी.
शिंगणापूर. बाबा बा, शिंगणापूर आले.
शिंगणापूर. स्वामी सांगा स्वामी.
या गोट्यामध्ये असं दिसत का? सेम दिसतोय, सेम दिसतोय.
आणि मंग्या बाबा मंग्या.
गाईस चला पटापट आता मस्त दर्शन घेऊ. गर्दीनं काही टेन्शन नाही उलट.
मंग्या होता मंग्या.
करता तुम्ही चिटिंग करता, आमचा नंबर आहे. हा. नाही नाही, मी नाही, तुम्हाला नाही आता. ना, पुढे, पुढे, माझे, पुढे, पुढे. सरांनी पिकनिक आणलं वाटतं. हा, सगळे हे घ्या रे, आपलं मस्त. ए, पुढे, पुढे. मागे काय सर, या ना, पुढे या ना. काय माणूस आहे, ते मागे असे या ना पुढे.
कल्याण.
आम्ही नवी मुंबई. चल, घ्या रे, घ्या, घ्या.
आम्ही खेडे काढायचो.
एकविरे माते के आये. आवाज रडत ना तुम्ही आज.
ए तू एक असला, तू एक दे. एक गोट्या गोट्या गोष्ट
बोल बोल. हे जरा जरा हलू नको कॅमेरा.
गोट्या बोल.
बोल.
गोट्या बोल बोल दे तू दे दे चल. दे.
जॅकेट जॅकेट भारी आहे, जा का.
हे बघ.
हे घ्या, कसं मागे, मागे. आईच्या गावात एकदम फोटो घेतला, एक नंबर. दे पोच दे, कर दे, कर पोच दे, कर दे.
गोट्या बोल, गोट्या बोल,
ए घे ना फोटो, घे ना गाडा फोटो घे, करा घे फोटो घे,
इमानदारीत घे ना चांगला जरा.
करा घे, करा घे.
अरे बाबू हे ठीक आहे का?
द्या की देते मग.
अशी पोच करा अशी.
कशी अशी नोट दाखवू का?
हा काम काम 25.
सोड.
साधा काम नाही वो, असा ना साधा काम नाही.
हा
हा नाही, साधा काम नाही.
नाही चालत.
हे बघा आवडलं तर लाईक करतो.
हे बघ, याला पप्पी घेतली ना 500 रुपये देईल, 500 रुपये देईल.
नाही नाही नाही, याला याला हे तुझं काम आहे. आशीर्वाद दे मला.
मला दे आशीर्वाद, मी दिले पैसे.
जगदंबा सदा सुखी राहते माता मला इराकडे जाऊ सुख शांती लागू दे, चित्राई कामना पूर्ण दे आणि चांगली दिखणी बायको भेटू दे.
आ,
मला मला
बस झाला. हम्म? मी आहे की
याला दे कोलसा.
नाही
ए जाऊ का?
कॉईन देते की दाजी ठेवायला तुम्हाला लक्ष्मी देते. आता आले मी.
चल जाऊ का?
असं नको दाजी ना लग्न करीन तुमचं संग.
मला जरा कॉल.
हा, करून टाका, करून टाका लग्न.
कॉईन देते म्हणजे ना कॉईन देणार लक्ष्मी देणार तुम्हाला ठेवाया. बरं का नाव सांगा दाजी तुमचं.
गोट्या पाहिजे का? मला नाही दिले पैसे उलट.
हम्म?
1 रुपया डॉलर दे ना मला.
हा बा मा पिशी काढतो माझ्या कमरेची लक्ष्मी काढू द्या पहिले.
शेठ बोला.
मला 1 रुपया,
100 रुपये दिला पाहिजे लक्ष्मी देते मी ठेवा.
आज बंद आहे शेठ.
मला 1 रुपया दे ना.
बंद आहे शेठ आज.
100 रुपये दिला का लक्ष्मी देते मी ठेवाया.
नको ना, दे ना.
व्हिडिओ काढता का इकडे माझ्यासोबत काढ.
हो ना.
हा, तुम्ही मारतील बिरतील मला.
किरण आलो.
नाही माझ्या इकडे सेल्फीत घ्या व्हिडिओ.
<laughs>
सेल्फीत घ्या किंवा
अरे नाही, युट्यूबला ब्लॉग येतो.
अहो सेल्फीत घ्या की.
ही सेल्फी दे ना.
नाव सांगा दाजी. अशी नाही, अशी घ्या पूर्ण. अहो पूर्ण घ्या की.
तर चला काय आता खाली जाऊ पडा. ए बाय बाय ए.
द्या अर्धे पैसे, पैसे द्या.
आहे का काही? आहे, कुठून आलं ते?
काय
मग केसा खाली झाला माझा धावा.
आता मस्त गोड गोड बनलं. हे पाय थरथरा लागले माझ्या गोऱ्या, पाय थरथरा लागले.
काय आता? आता काय एनर्जी ड्रिंक मारायला मग.
गाई आता आम्ही थांबलो ekvira आईचा फोटो घ्यायला मंदिरामध्ये. तर बघा हा फोटो घेतला आम्ही, जाम भारी आहे. घ्या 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 घ्या, पाय जाऊ द्या, जाऊ द्या खाली, जाऊ द्या खाली, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या. आपटा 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 आपटा. तर गाई आता आम्ही थांबलेलो आहे आपला फेमस लोकेशनच्या इथं, आणि इथं दुकानामध्ये कोणीच नाही. तर चोरांची नजर पेरूवरतीच आहे आणि गोट्यात चोर पेरूच बघतो की पेरू घेऊ का कोण नाही दुकानावर. पण असं काय आम्ही करणार नाही, पैसे देऊन खाऊ आम्ही. मस्त आंबे आला ते तरी काय एक खातो काय, एक खातो, एक एक खातो, एक खातो. आजी आली, आजी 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 चोरतात. तर गाई चला तिथं पाणी वगैरे पिऊ, जरा खाऊ काहीतरी. आणि गाईज 1200 रुपयामध्ये मी गाडी फुल केली. मला वाटलं पेट्रोल आटेल, एवढंच पेट्रोल आटले फक्त, म्हणजे अजून सगळे काटे फुल आहेत, म्हणजे आपल्या गाडीला जाम मायलेज आहे. आई या आंबा चोरत होत्या का? हा हे पोरं आंबा चोरतात तुझी. हा पक्के चोर आहे. मला आई मागच्या वेळी भेटेल पालखीला. आई आमची पालखी ना 26 तारखेला, 29 तारखेला पालखी पोचल आमची. त्या इथं पायी पायी तुला भेटला का मी? हा 29 तारखेला येईल मी. मागच्या वर्षी आलतो तर भेटला तुला मी. हा तर गाई चला आता पटापट इथं थांबू थोडा वेळ, नामा डायरेक्ट जाऊ आता.
800 रुपयाचे गोळे आठवतात का? 800 रुपयाचे गोळे खाल्लेले.
बेकार.
आयुष्या गावात.